आणि आता एक महत्त्वाची बातमी, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा मद्यप्राशन केल्यानंतरचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यानंतर त्यांच्या विरोधात पुण्यात मराठा समाज आक्रमक झालेत. पुण्यातील कोंढवा भागात लक्ष्मण हाके मद्यप्राशन करत असल्याचा आरोप मराठा कार्यकर्त्यांनी केलाय. आपण पाहतोय ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा मद्यप्राशन केल्यानंतरचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. त्यांच्या विरोधात पुण्यात मराठा समाज आता आक्रमक झालेला पाहायला मिळत आहे. पुण्यातील कोंढवा भागात लक्ष्मण हाके मद्यप्राशन करत असल्याचा आरोप या मराठा कार्यकर्त्यांनी केला आहे. आपल्यासोबत यावर अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत. रेवती, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा मद्यप्राशन केल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि त्यावरनं मराठा समाजात आक्रमक झालेला पाहायला मिळते. नेमकं काय घडलंय?
अ, नक्कीच दीपाली, आपण जसं बघितलं की लक्ष्मण हाके जे ओबीसी नेते आहेत त्यांच्या विरोधात पुण्यात मराठा समाज आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळते. कारण मराठा समाजाने असा आरोप केलाय की ते मद्यप्राशन करून पुण्यातल्या कोंढव्या कोंढवा परिसरात ते आढळलेले होते आणि त्याचमुळे तिकडे ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. पुण्यातील कोंढवा भागात लक्ष्मण हाके हे मद्यप्राशन करत असताना ते आढळ आढळ आढळून आलेले आहेत, त्यामुळे ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि असं देखील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आरोप केलेला आहे की ते मद्यप्राशन करून शिवी शिवीगाळ देखील करत आहे. पुढील तपास या सगळ्या प्रकरणाचा कोंढवा पोलीस करत आहे. दीपाली.
नक्कीच, धन्यवाद रेवती या सगळ्या महत्त्वाच्या माहितीनंतर. या व्हिडिओची आम्ही पुष्टी करत नाही, पण हे सगळं या प्रकारे पद्धतीनं समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि यानंतर मराठा आंदोलक हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आम्ही लक्ष्मण हाकेंची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा फोन हा स्विच ऑफ येतोय.